uddhav Thackeray, RAJ THACKERAY यांचा मोर्चा 5 जुलैला MUMBAI मध्ये निघणार आहे. MARATHI भाषेच्या स्वाभिमानासाठी, MARATHI संस्कृती जपण्यासाठी आणि या मोर्चाला विरोध केलेला आहे भाजप पुरस्कृत एक वकील Gunratna Sadavarte. त्यांच्या मते मोर्चा काढणं हे संविधानाच्या विरोधात आहे. कुणीही असा मोर्चा काढू शकत नाही, कोणत्याही भाषेचा कुणी विरोध करू शकत नाही. Gunratna Sadavarte यांना जर एवढीच मस्ती आहे तर इतर राज्यांमध्ये पण Hindi सक्तीकरणाचा विरोध केला जात आहे, तिथं पण जाऊन हा माणूस अक्कल शिकू शकतो, परंतु तसं तो करणार नाही, कारण हा माणूस devendrafadnavis यांचा पाळीव पोपट आहे. आणि आता हा माणूस बॉम्बे हायकोर्टामध्ये याचिकाही दाखल करणार आहे, हा मोर्चा निघू नये याच्या विरुद्ध, परंतु त्याची याचिका बॉम्बे हायकोर्टामध्ये टिकणार नाही, कारण शांततेच्या मार्गाने मोर्चा काढणं, आंदोलनं करणं हा संविधानानेच हक्क दिला आहे नागरिकांना. त्यामुळे Gunratna Sadavarte हा जे ट्यावट्याव करत आहे ती भाजप पुरस्कृत आहे.